नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयामध्ये आहे, म्हणजे प्रशासकीय मुख्यालय जे आहे बेलापूरमध्ये, त्या ठिकाणी उभा आहे. आज पत्रकार दिवस आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पत्रकक्ष बघू शकतात. या पत्रकक्षावरचा जो कलर आहे तो माझ्या मते म्हणजे जेव्हा ही मुख्यालयाचं ओपनिंग झालं तेव्हापासून असाच कलर पडलेला आहे. खूप वेळा साफ करायला सांगितलं पण काही साफ नाही केला. ठीक आहे, असो. पर आज हा पत्रकार दिन इथे काही तासांपूर्वी म्हणजे 11:30च्या आसपास प्रशासनाने आमच्या जे काही पत्रकार आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या उपस्थितीमध्ये इथं संपन्न झाला, साजरा केला. तुम्ही पत्रकक्षाची आउटर वॉल ती बघू शकता किती खराब आहे. म्हणजे ह्याच्यावरून तुम्हाला समजून येईल ह्या नवी मुंबईतील शहरातील नागरिकांना की नवी मुंबई महानगरपालिकेचं नक्की काम कसं आहे. मुख्यालयातल्या पत्रकक्षाची ही हालत आहे. तुम्ही इकडचे काही स्विच बोर्ड कोणता पण तुम्ही बघितला तर तो खराबच असतो, तो काही ॲक्टिवेट नसतो. आणि तुम्ही हे आउटर साईड बघू शकता की आपण देखभाल दुरुस्तीमध्ये महानगरपालिका जी आहे ती किती आळशी आहे किंवा तिला करायचंच नाही. एकदा कोणती गोष्ट फक्त ती करण्यामध्ये इंटरेस्ट असते, त्याचं मेंटेनन्स करण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतं. तर मी पुढे सांगेल की आमच्या मुख्यालयामध्ये म्हणजे मुख्यालय पत्रकक्षामध्ये हे पत्रकक्ष हे सर्वांसाठीच खुलं आहे असं वाटतं, कारण की हे पत्रकक्ष जे आहे, हे जर्नलिस्ट रूम आहे जी आहे ती जरी पत्रकारांसाठी रिझर्व्ह असली त्यांना येण्या जाण्यासाठी, तर इथं कोणत्याच प्रकारचं सिक्युरिटी नाहीये, त्याच्यामुळे इथं थंबप्रिंट नाहीये. तर कोणी येतं आणि कोणी जातं, कोणत्या प्रकारची सिक्युरिटी नाहीये. कोणी इथं काही ठेवून जरी गेलं तरी कोणाला माहिती पडणार नाही आणि प्रशासन ह्याच्याकडे दुर्लक्ष करतं. आणि आता ही आमची प्रेस रूम आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल थोडीशी प्रेस रूमचा एक राऊंडअप हे करायला. इथं आम्हाला प्रशासनाने, मी पहिले हे दाखवेल की आम्हाला प्रशासनाने असे डब्बे दिलेले, <laughs> डब्बेच बोलणार मी कारण की छोटे छोटे आहेत इथं सामान ठेवण्यासाठी. इथं कपाट दिलं आहे थोडक्यामध्ये. ह्या कपाटात चाव्या त्यांच्याकडे आहेत, चाव्या खराब झाल्या, हरवल्या, लॉक्स खराब झाले, गंजलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला सांगेल इथं हे गंजलेले तुम्ही बघू शकतात. महानगरपालिकेचं काम असं असं की पत्रकार कक्षामधलं ही हालत आहे. तिथं पण तिथंच कपबोर्ड्स आहे, तिथं पुढे कपबोर्ड्स आहेत. त्याच्यानंतर बघा महापालिकेचं काम अजून हे बघा, इथं कॅमेरामॅन थोडं पुढे जायला सांगेल किती खराब आहे, बुरशी लागली आहे इथं. 1 ते 1.5 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही स्वतः आणि काही पत्रकारांनी मी स्वतः जेव्हा सांगितलं होतं मुख्यालयामध्ये की तुम्ही इथं हा जो प्रॉब्लेम आहे हे जरा सेटअप करा, तर त्यांनी थोडंसं हातचलाकीपणा करून इथं बुजून घेतलेलं. अक्षरशः बुरशी लागलेली, वॉल खराब झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण मी कॅमेराला पुढे यायला सांगेल, इथं तुम्ही किती मेसअप बघतात आहे, तुम्ही पाहू शकतात की बघा खाली वायर्स जे आहेत ते वायर्स बघा सर्व तुटलेल्या कुठलेल्या. इथं एकेकाळी 4 ते 5 लॅपटॉप कम्प्युटर असायचे आणि इथे सर्व ॲक्टिवेट असायचे. आणि बघा आता मेंटेनन्स नाही, पालिकेकडून कोणत्याच प्रकारचा मेंटेनन्स केला जात नाही, त्याच्यामुळे ही हालत आहे. इथं तुम्ही पाहू शकता. जर इथंच वरती आला, हे जे आम्ही पुढे घेतलेलं ह्याच्यासाठी पुढे घेतले की इथं पूर्ण पाठीमागे जो ओलावा आहे, म्हणजे वॉटर लिकेज आहे, इथं पाणी लिकेज होतं महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये. हे वॉटर लिकेज चालतं म्हणजे विचार करा, इतर म्हणजे मुख्यालयामध्ये जर वॉटर लिकेज चालत असेल, त्यांना वॉटर लिकेज थांबवता येत नसेल तर रोड, फुटपाथ, गार्डन्स ह्या विषयी तर न बोललेलं बरं. आणि आमचे पत्रकार, आम्ही पत्रकार सर्व जे आहेत ते सर्व इथे बातम्या बनवत असतात, ह्या बाबतीमध्ये नागरिकांना सांगत असतात. इथे तुम्ही खाली बघितलं की ते इंटरनेटची पूर्ण वाट लागलेली आहे, वायरी एकदम बघ अशा प्रकारे पडल्या आहे, याच्याविषयी कोणी बोलत नाहीये. किंवा त्यांना वारंवार जेव्हा आम्ही सांगतो तरी सुद्धा महापालिकेचा जो संबंधित विभाग आहे तो ह्याच्याकडे दुर्लक्ष करतं. मिस्टर कोंडे जे आहेत, महेंद्र कोंडे, ते खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, परंतु त्यांच्यावरती असणारे जे बॉस लोक आहेत ना, तर ते एकदम आपण असं बोलू शकतो निष्क्रिय दर्जाचे आहेत, निकृष्ट दर्जाचे आहेत, त्यांना काम करायचं नाहीये असं वाटतं. पत्रकार कक्ष असंच घाण ठेवायचं. हे बघा तुटलेलं तुम्ही इथं बघू शकता कॉर्नर. म्हणजे जर अशीच जर कोणत्या मुख्यालयामधील जे काही आयुक्तांचं केबिन आहे, त्या आयुक्तांच्या केबिनची अशी परिस्थिती असेल तर ती ठेवतील का हे महानगरपालिकेतले संबंधित विभागाची लोक? बघा तुम्ही अजून सांगतोय बघा, इथे हे गंज लागलेले खुर्च्या, ह्या साईडला कॅमेरा आहे, खुर्च्या ह्या जेव्हा मुख्यालयाचं ओपनिंग झालं होतं 12-13 मध्ये तेव्हाच्या खुर्च्या आहे बघा, या अशा पद्धतीने पडलेल्या गंजलेल्या अक्षरशः खुर्च्या, त्याच्याविषयी कोणी मेंटेनन्स करत नाहीये. त्याच्यानंतर हे जे युनिट आहे हे सर्व खराब डबे झालेले आहेत, हे खराब झालेले आहेत. टीव्ही विषयी वारंवार सांगून जेव्हा इथे जेव्हा आमचे काय कॅमेरामॅन बसतात ते लोकांनी सांगून सांगून टीव्ही तरी किमान चालू ठेवलाय. अभिजित बांगर जे होते त्यावेळेस इथं लायब्ररी सुरू करण्यात आली होती, तर लायब्ररीमध्ये पुस्तक फक्त आता लायब्ररीचा कब्बट राहिले, आता लायब्ररी माहिती नाही कुठे गेली, लायब्ररीचे पुस्तक कुठे गेली. एक चांगलं ग्रंथालय इथं सुरू करण्यात आलं होतं पत्रकारांना वाचण्यासाठी, तर त्याच्यावरही कोणीही म्हणजे लक्ष ठेवलं नाहीये. त्याच्यानंतर मी कॅमेरामॅनला सांगेल थोडं पाठीमागे ही भिंत बघा, म्हणजे पत्रकार कक्षामधील सर्वात कोणती वाईट जर जागा असेल तरी भिंत असेल. ही भिंत पाहतो शकता तुम्ही, पूर्ण ओलावा लागलेला, पूर्ण ते पेंट निघते बघा, मी हात लावतोय तर पेंट निघते. फक्त एवढं सांगायचं की ह्या संबंधित जो विभाग आहे, जनसंपर्क विभाग आहे, इथं इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे, तो इंजिनिअरिंग डिपार्टमेंट जर आयुक्तांच्या केबिनमध्ये महापालिका मुख्यालयात जर अशा प्रकारचं अवस्था झाली, दुरवस्था झाली असेल ती तशीच ठेवेल का? पण इथे वर्षानुवर्ष अशी ठेवण्यात आलेली आहे. आमचे पत्रकार खूप वर्षांपासून रेस्ट रूमची मागणी करतात. रेस्ट रूम बाजूला महिला कक्ष आहे, तो त्याची तर ह्याच्यापेक्षा बेकार अवस्था झालेली आहे, कारण की तो वापरतच नाहीये महिला कक्ष. तर त्या ठिकाणी रेस्ट रूम करण्यासाठी आम्ही सातत्याने वारंवार मागणी केली, परंतु ती महापालिका पूर्ण करत नाहीये. या ठिकाणी पूर्ण लाईट असणे पाहिजे, गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता पुढे वरती सील बघा तुटलेला आहे. या सील एवढं कॅमेरा पुढे जाईल थोडं दाखवण्यासाठी, हे सील पूर्ण एसीचं, सेंट्रल एसीचं आहे, ते सील पूर्ण तुटलेलं आहे. त्या सीलमधून पाणी लिकेज होतं, कधी कधी पावसाळ्यामध्ये पाणी टपकतं, पीसीवरती पाणी पडलेलं आहे. तर ही सर्व काही पीसी इथल्या स्थानिक आमदार जे आहे मंदाताई म्हात्रे यांनी त्यांच्या निधीमधून दिले होते, त्या पीसीची पण वाट लागली. त्याच्याकडे मेंटेनन्सकडे महानगरपालिकेचं म्हणजे शहरामधील जे काही मालमत्ता आहे, जे काही उद्यानं आहेत, त्यांचे फुटपाथ आहेत, रस्ते आहेत, त्याच्याकडे ज्या प्रकारे महापालिका दुर्लक्ष करते देखभाल दुरुस्तीकडे, त्याचप्रकारे महापालिका फक्त बांधण्यामध्ये कोणती पण गोष्ट निर्माण करण्यामध्ये इंटरेस्ट असते. कारण की असं बोललं जातं की तथाकथित 10% मिळून वाटून खातात हे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी. तर असे 10 टक्क्यासाठी जो खेळ असतो, 10 टक्क्यामध्ये त्यांना मुख्यालय पण असं उभं राहायचं, परंतु त्याच्या मेंटेनन्सकडे झिरो, म्हणजे झिरो लक्ष आहे महापालिकेच्या मुख्यालयातील या प्रेसरूमकडे. तर माझी अशीच विनंती आहे, आज पत्रकार दिन आहे, खूप सुटाबुटामध्ये हे सर्व अधिकारी आलेले, महानगरपालिकेचे आयुक्त साहेब पण होते इथे, इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे हेड पण होते, प्रशासनाचे हेड होते, जनसंपर्क विभागाचे हेड होते. तर ह्यांनी म्हणजे हे लपवण्यात आलं. आम्ही प्रयत्न करत होतो की पत्रकार दिन जो वर्षातून एकदा येतो त्या दिवशी तरी किमान या ठिकाणी व्यवस्थितपणा असेल, परंतु आम्ही तो बघत होतो की हा व्यवस्थितपणा हे नक्की स्वतःहून करतात की नाही. तर पत्रकार दिन साजरा झालेला आहे 11, 11:30 वाजता आणि तो 1-1.5 तास चालला चांगला. काही आमच्या पत्रकार, ज्येष्ठ पत्रकारांनी काही मुद्दे पण मांडले, ज्याप्रमाणे इथं सेक्युरिटी सिस्टीम पाहिजे, इथं ग्रंथालय व्यवस्थित व्हायला पाहिजे, ह्या जे कम्प्युटर्स आहेत ते व्यवस्थित राहायला पाहिजे, हे जे घाण झालेली आहे, अशा प्रकारची लिकेजेस आहे, पूर्ण रिनोव्हेट करण्यासाठी आमच्या काही पत्रकारांनी मागणी केलेली आहे. मी त्या पत्रकार कार्यक्रमामध्ये नव्हतो, पण माझी टीम इथे होती. तर आम्ही पाहत होतो की प्रशासन स्वतःहून काय सुमोटो घेतं की नाही, स्वतःहून कोणती भूमिका घेतं की नाही, परंतु प्रशासनाने कोणत्याच प्रकारची भूमिका घेतली नाही. त्यांनी कोणत्याच प्रकारचा इथं देखभाल दुरुस्ती करणं गरजेचं होतं पत्रकार दिवस साजरा करण्यासाठी, किमान ती पण त्यांनी केली नाही. परंतु त्यांचा वर्धापन दिन ते लोक चांगला साजरा करत आहे. आमची प्रशासनाला, महानगरपालिकेच्या प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही आमचा जे पत्रकार कक्ष आहे की, कारण की प्रत्येक पत्रकाराने नवी मुंबईतल्या ह्या अगोदरच्या 8व्या मजल्याची पत्रकार बेलापूर भवनला जेव्हा मुख्यालय होतं महानगरपालिकेचं, तिथून सुरुवात केली, काही लोकांनी इथून सुरुवात केली आणि काही लोक करणार आहेत. तर प्रेस रूम हे प्रत्येक पत्रकाराची आपण बोलू शकतो तर एंट्री लेवल पॉईंट आहे. तर हा प्रेस रूम जो आहे, पत्रकार कक्ष आहे महानगरपालिकेच्या मुख्यालयातलं, त्याची देखभाल दुरुस्ती व्यवस्थित करावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने पत्रकारांना आमच्या पद्धतीने, मी पुन्हा एकदा सांगतो, आमच्या पद्धतीने आंदोलन पुकारावं लागेल आणि जे प्रशासनाला खूप जड जाईल. धन्यवाद.